मित्रांनो, आज आपण भेट देणार आहोत एक पवित्र, ऐतिहासिक आणि निसर्गरम्य ठिकाण, chauranginath मंदिर सोनसळ. निसर्ग, अध्यात्म आणि ट्रेकिंगचं हे सुंदर मिश्रण सांगली जिल्ह्याच्या कुशीत लपलेलं आहे. चला तर मग करूया या योगी तीर्थाचा एक पूर्ण टूर. हे मंदिर महाराष्ट्राच्या सांगली जिल्ह्यातील कडेगाव तालुक्यात आहे. सांगलीपासून अंदाजे चौसष्ट किलोमीटर आणि कडेगावपासून सतरा किलोमीटर अंतरावर आहे. तुम्ही गाडीने सहज पोचू शकता. इथे जाण्यासाठी दोन मार्ग आहेत. एक म्हणजे गाडी रस्ता आणि दुसरा डोंगर चढून जाणारा पारंपरिक पायऱ्यांचा मार्ग, जे थोडं ट्रेकिंग सारखं वाटतं. chauranginath हे नवनाथ संप्रदायांचे एक थोर योगी होते. त्यांच्या आयुष्यात बालपणीच मोठा अन्याय झाला. त्यांच्या हातापायांवर अत्याचार झाला, पण त्यांनी मच्छिंद्रनाथ व गोरक्षनाथ यांच्या मार्गदर्शनाखाली कठोर तपश्चर्या केली आणि त्यांना नवजीवन लाभलं. असं मानलं जातं की त्यांची ही साधना सोनसळच्या ह्याच डोंगरात गुहेत झाली, म्हणून इथे त्यांचं मंदिर उभं आहे, श्रद्धेचं प्रतीक. मंदिराचं स्थापत्य अगदी पारंपरिक आणि आकर्षक आहे. प्रवेशद्वारावर नंदीची सुंदर मूर्ती आहे. आत शिरल्यावर तुम्हाला एक तीन थरांची दीपमाळ आणि भव्य सभामंडप दिसेल. सभामंडपात कोरीव खांब आहेत आणि मधोमध आहे काचेच्या मखरात श्री दत्तात्रयांची मूर्ती. गर्भगृहात आहे शिवपिंड, जिथे रोज अभिषेक होतो. इथल्या प्रत्येक मूर्तीवर एक शांत आध्यात्मिक ऊर्जा जाणवते. मित्रांनो, या मंदिराचं खास वैशिष्ट्य म्हणजे इथून दिसणारं निसर्गाचं अप्रतिम दृश्य. खास करून कृष्णा नदीचं यू शेप वळण, जे फक्त इथूनच पूर्णपणे स्पष्ट दिसतं. या व्यतिरिक्त सेल्फी पॉइंट एक प्रसिद्ध ठिकाण, जेथून निसर्गाच्या पार्श्वभूमीवर सुंदर फोटो मिळतो. झुकझुक गाडी पॉइंट, इथून खाली रेल्वेची झुकझुक ऐकू येते आणि क्वचित दिसतेही. ऑब्झर्वेशन टॉवर, एक उंच मनोरा जिथून तुम्हाला तीनशे साठ डिग्रीमध्ये व्ह्यू मिळतो. इथल्या झाडीत, वाऱ्याच्या झुळकीत आणि शांततेत बसून मनोमन समाधान मिळतं. दररोज इथे सकाळी आणि संध्याकाळी आरती होते. गुरुपौर्णिमा, दत्त जयंती आणि श्रावण सोमवार हे प्रमुख सण मोठ्या भक्तिभावाने साजरे होतात. त्या दिवशी इथे हजारो भाविक एकत्र जमतात. वातावरण मंत्रमुग्ध करणारं असतं. मंदिरात कीर्तन, भजन, प्रवचन, महाप्रसाद यांचं आयोजन केलं जातं, जणू काही आध्यात्मिक पर्वणीच. तुम्ही जर इथे भेट देत असाल तर खालील गोष्टी लक्षात ठेवा. पार्किंगची उत्तम सोय आहे. पायऱ्यांवर विश्रांतीसाठी शेड्स आहेत. पाण्याची सोय आहे, पण स्वतः पाण्याची बाटली बरोबर ठेवा. मंदिरात सध्या राहण्याची व्यवस्था नाही, त्यामुळे परतीचा प्लॅन तयार ठेवा. सणाच्या दिवशी गर्दी असते, लवकर या, ट्रॅफिक टाळा. चौरंगीनाथ मंदिर हे केवळ एक मंदिर नाही, तर एक शांततेचा, भक्तीचा आणि निसर्ग सौंदर्याचा संगम आहे. एकदा इथे आल्यावर तुम्हाला इथे पुन्हा यावंसं वाटेल.
अशाच माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.